तूच कैवारी माझ्या जीवाचा धनी, हेची समजोनी आलो तुझ्या मंदिरी. आज आलो आता गुण तुझे गाऊ दे, चक्रधरा तू चरणी मला राहू दे, चक्रधरा तू चरणी मला राहू दे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. दंडवत प्रणाम मंडळी, आज आपण श्रीक्षेत्र काटोल हे स्थान वंदन करत आहोत. काटोलचे जुने नाव आहे कांती, तालुका काटोल, जिल्हा नागपूर. पूर्वार्धातील लीळा 56 क्रमांकाची आहे. काटोल हे मोर्शी ते काटोल अंतर 77 किलोमीटर आहे. काटोल हे स्थान बुधवार पेठेत शाळा क्रमांक 8च्या मागे आहे. स्वामींच्या वेळी येथे उधळीनाथांचे निवासस्थान होते. स्वामी जेव्हा एकांकात भ्रमण करत असताना काटोलला आले होते तेव्हा उदास्य स्वीकारलेले होते. स्वामींचा वेश म्हणजे कमरेभोवती व श्रीमुकुटावर एक वस्त्र असा स्वामींचा वेश होता. स्वामींच्या केसामध्ये गवताच्या काड्या कुसळे रुतलेली होती. श्रीमूर्तीच्या सर्वांगाला काट्याचे ओरखडे लागलेले होते. त्यामुळे रक्ताचे वाळलेले बिंदू माणिक मोत्याप्रमाणे चमकताना दिसत होते. अशा वेशामध्ये सर्वज्ञ नगरामध्ये भिक्षा करण्यासाठी एका किल्ल्याच्या परिसरातून जात होते. द्वारावतीकार श्री चांगदेव राऊळांचे शिष्य उधळीनाथ तेव्हा राजाचे राजगुरू म्हणून तेथे राहत होते. त्यांनी स्वामीला वरून माडीवरून पाहिले व आपल्या शिष्याला त्यांना बोलवण्यासाठी पाठवले. त्यांचे शिष्य येऊन स्वामींना विनंती करतात व स्वामींना सुद्धा तेथे जाण्याची इच्छा झाली. जेव्हा स्वामी त्यांच्या माडीवर गेले तेव्हा उधळीनाथ झोपळ्यावर बसले होते. स्वामींची सुंदर मूर्ती पाहून उधळीनाथ म्हणतात, अशा सुंदर मूर्तीची उपेक्षा का केली बापेया? झोपाळ्यावरूनच त्यांनी आपल्या सामर्थ्याने विद्या संक्रमण करण्याचा प्रयत्न केला, पण सर्वज्ञांनी विद्येचा स्वीकार केला नाही. तेव्हा ते मनात म्हणतात की हे पुरुष फार हट्टी आहेत.
तेव्हा उधळीनाथ झोपाळ्यावरून खाली उतरून बसतात. सर्वज्ञांना बसण्यासाठी आसन टाकतात. सर्वज्ञ मग आसनावर बसतात. स्वामींच्या केसामधील कुसळे काटे जे रुतलेली होती ती सर्व उधळीनाथाने आपल्या हाताने वेचून काढली. केसांची गाठ सोडून नखाने श्रीमुकुट विचरून पुन्हा गाठ बांधली. स्वच्छ धुतलेले वस्त्र पाण्यात भिजवून सर्वांगाचे रक्त पुसून काढले. मग हात जोडून उधळीनाथ स्वामींना विनंती करतात, जीजी, माझ्याजवळ वयस्तंबिनी नावाची विद्या आहे. त्या विद्येने 1000 वर्षाचे आयुष्य मिळते. म्हातारपण येत नाही, शरीरावर सुरकुत्या येत नाहीत, तरी आपण त्या विद्येचा स्वीकार करावा जी. तेव्हा सर्वज्ञांनी श्रीमुकुटाचा अनुकार म्हणजेच मानेने खुणवून स्वीकार केले. मग सर्वज्ञांनी त्या विद्येचा स्वीकार केला. अशा प्रकारे काटोल या स्थानाची अशी ही सुंदर लीळा आपण सर्वांनी श्रवण केली. तर काटोल हे स्थान म्हणजे वयस्तंभिनी विद्या स्वीकार करणे, गावामध्ये जाऊन भिक्षा मागणे, भिक्षा करून येणे व नदीकाठच्या त्या भोजनता स्थानावर जाऊन आरोगणा करणे, भोजन करणे, असे हे सर्वज्ञाची एकांकातील लीळा आहे काटोल या स्थानाची. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना सादर दंडवत प्रणाम. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज याला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारामध्ये पाठवा आणि चॅनलला पहिल्यांदा भेट दिली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम.